अर्धवट राहिलेला कोर्स पूर्ण कसा कराल? यासाठी www.futurevidya.com या वेबसाईटवर जा. मोबाईलच्या उजव्या साईडला असणाऱ्या पांढऱ्या तीन रेषेवर क्लिक करा व खाली युजर अकाउंटवर क्लिक करा. आपण हा कोर्स डेस्कटॉपला करीत असल्यास युजर अकाउंटवर क्लिक करा. त्यानंतर साइन इन या ऑप्शनमध्ये आपला मेल ID व पासवर्ड टाकून साइन इन करा. साइन इन नंतर एनरॉल्ड कोर्सेसची यादी आपणास दिसेल. त्यामध्ये खालीच स्टार्ट कोर्स किंवा कंटिन्यू कोर्स यावर क्लिक करा. तुम्ही कोर्स नव्याने सुरू करा किंवा जिथे कोर्स अर्धवट राहिला तिथून तो कंटिन्यू करून कोर्स पूर्ण करा.